नमस्कार, मी pooja Ujagare. माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तुम्हाला तर माहितीच आहे की म्हाडा आणि सिडकोच्या लॉटरी संदर्भात आणि इतर सरकारी योजनांसंदर्भात मी व्हिडिओ बनवत असते. आता सिडकोनं माझे पसंतीचे होम या योजनेअंतर्गत एकोणीस हजार घरांसाठी जाहिरात काढली आहे आणि नवी मुंबईमध्ये ही घरं आहेत. मानसरोवर, खांदेश्वर, खारघर, तळोजा, कळंबोली, पनवेल आणि उलवेमध्ये ही घरं आहेत. आज मी तुम्हाला उलवेमधील घरांची माहिती सांगणार आहे. त्याचं सॅम्पल फ्लॅटसुद्धा तुम्हाला दाखवणार आहे. घराचा एरिया किती आहे, आजूबाजूचं लोकेशन कसं आहे, घरांची किंमत किती आहे, कोणी यासाठी अर्ज करू शकतं, मार्केट रेट आणि या घरांची किंमत किती आहे, याच्यामधली तफावत काय, ही सगळी माहिती तुम्हाला या एकाच व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहाच, पण चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, बेल आयकॉनवर क्लिकही करा आणि व्हिडिओ आवडल्यास किंवा काही शंका असल्यास कमेंटही नक्की करा. bamandongari स्टेशनच्या अगदी बाहेर ह्या सिडकोच्या मोठ्या मोठ्या बिल्डिंग्स आहेत. टोटल इथे त्रेचाळीस बिल्डिंग्स आहेत, म्हणजे पूर्ण मोठा ग्रुप हा सिडकोचा इथे आहे आणि चौदा माळ्याच्या ही बिल्डिंग्स आहेत. आणि तुम्ही जर या बिल्डिंगच्या खाली बघाल तर तुम्हाला मोठे मोठे हॉटेल्स, परत इतर जी काही दुकानं असतात, हॉस्पिटल्स असतात, हे सगळं तुम्हाला ह्या बिल्डिंगमध्येच दिसणार आहे. मेडिकल असू देत किंवा इतर छोटी मोठी दुकानं असू देत. पार्किंगला भली मोठी जागा आहे, ओपन पार्किंग आहे इथे, पण खूप मोठी जागा आहे. आणि स्टेशन बघा अगदी जवळ आहे आणि बाजूला हे जे तुम्हाला बिल्डिंग दिसतीये तर ही सिडकोची पार्किंग बिल्डिंग आहे, पे आणि पार्क, ती स्टेशनसाठी असणार आहे. आणि खूप मोकळी इथे मोठी जागा आहे. पण bamandongari जे स्टेशन आहे त्यासाठी तुम्हाला नेरूळ किंवा बेलापूर स्टेशनवरून ट्रेन चेंज करावी लागते आणि त्या ट्रेनची जी फ्रिक्वेन्सी आहे ती खूप कमी असते, त्यामुळे तुम्हाला ऑटो किंवा बसचा पर्याय वापरावा लागतो. तुम्ही जर बेलापूर स्टेशनवरून इथे आलात तर ऑटोने तुम्हाला वीस ते पंचवीस मिनटं लागू शकतात आणि नेरूळवरून देखील तीस मिनिटांपर्यंत तुम्ही पोहोचू शकता. आता इथे ना सॅम्पल फ्लॅट बघायला मिळणार नाही आहेत, त्यामुळे तुम्ही इथे याल आणि जर सॅम्पल फ्लॅट बघायचा असेल तर तो मिळणार नाही आहे, तो तुम्हाला खांदेश्वरमध्येच सॅम्पल फ्लॅट बघायला मिळेल. आता मी इथे आल्यानंतर मला हे समजलं, मग मी एक शक्कल लावली. इथे आजूबाजूला सगळे real estate चे खूप सारे ऑफिसेस होते. मग इथे मी एका एजंटकडे गेली आणि त्यांना सांगितलं की मला इथे रेंटने घर हवं आहे. तर ते म्हणाले की ठीक आहे, आहे चौदा हजार रुपये रेंट आहे, एक रूम दाखवतो, पण त्या रूमचं काम सुरू आहे. मी म्हटलं आता इतक्या लांब आलोच आहोत तर बघून घेऊया. तर आतमध्ये एंट्री मिळाली आणि बघा आजूबाजूला पूर्ण मोठ्या मोठ्या बिल्डिंग्स आहेत आणि पार्किंग काही गाड्या केलेल्या होत्या आणि इतक्या मोठ्या टॉवर्सचा ग्रुप असेल ना तर खूप बरं पडतं बघा. आणि मग आतमध्ये आम्ही आलो.
दोन लिफ्ट होत्या आणि पायऱ्या इथे होत्या आणि पॅसेज बघा खूप मोठा होता आणि लिफ्ट देखील बऱ्यापैकी मोठी होती. नाही तर एकदम त्या छोट्या छोट्या लिफ्ट्स असतात की ज्याच्यामध्ये चार माणसंही धड उभी राहत नाहीत, तर तशी नव्हती. बऱ्यापैकी लिफ्ट वेल मेंटेन्ड होती. आता बिल्डिंगसुद्धा हे आत्ताच बांधकाम पूर्ण झालेलं आहे आणि तुम्हाला रेडी टू मूव्ह ही घरं आहेत. इथे जी घरांची संख्या आहे ती एकशे चव्वेचाळीस आहे आणि घरांची किंमत अठ्ठावीस पॉईंट सत्तर लाख रुपये. आता आपण सॅम्पल फ्लॅट पाहूया. घरांचं काम सुरू आहे आणि तीनशे बावीसचा हा एरिया आहे. आता जर मोबाईलमध्ये तुम्ही बघाल तर ते थोडंसं एक कॅमेऱ्याची सेटिंग ती चेंज केलेली आहे आणि त्यामुळे तुम्हाला रूम मोठे वाटत असतील, पण ते इतके मोठे नाही आहेत. आणि खिडकीमधूनच बघा तुम्हाला स्टेशनसुद्धा इथे दिसतंय. व्ह्यू तुम्ही जर पाहिला तर बाहेरचा रस्त्याचा आहे आणि स्टेशनसुद्धा दिसतंय. तर तीनशे बावीसचाच हा एरिया आहे. बऱ्यापैकी तुम्ही ॲडजस्ट करून राहू शकता ह्यामध्ये. टॉयलेट पण बघा, सिडकोची ही सगळी घरं सारखीच आहेत, पण इथे थोडं किचन वेगळ्या कॉर्नरमध्ये होतं आणि एक पार्टिशनमध्ये होतं. तर असं जर किचन असेल तर ते बरं पडतं, कारण की कधी कधी आपण जेवण बनवत असतो आणि कोणी गेस्ट वगैरे आले, पाहुणे आले, तर ते थोडंसं असं ओपन किचन असेल तर थोडं ऑकवर्ड फील होतं. पण अशी मध्ये जर पडदी असेल किंवा पार्टिशन असेल तर ते बरं पडतं. तुम्ही घराचा सॅम्पल फ्लॅट बघितलेला आहे. त्यानंतर इथे छोटंसं गार्डन पण होतं. इथे किड्स एरियामध्ये खेळत होते. परत तुम्हाला जॉगिंगसाठी पण एक वेगळं इथे एरिया मिळू शकतो आणि दोन्ही साईडला इथे रस्ते होते येण्या जाण्यासाठी. आता नवी मुंबईमधल्या घरांची किंमत अफाट वाढलेली आहे, कारण तिथे एअरपोर्ट आलेलं आहे आणि थोडीशी शांत आणि स्टेबल Navi Mumbai ओळखली जाते. पण जर उलवेची तुम्ही कनेक्टिव्हिटी पाहाल तर अटल सेतूसुद्धा इथून जवळ आहे. परत तुम्हाला जर पुण्याला जायचं असेल, मुंबई पुणे एक्सप्रेसवे आहे, तो इथून जवळ आहे. त्यामुळे कनेक्टिव्हिटी चांगली आहे. पण ज्यांना रोज अपडाऊन करून मुंबईला कामाला जावं लागतं तर त्यांच्यासाठी थोडंसं जिकरीचं होणार आहे, त्यांना थोडा ताण वाढणार आहे. सिडकोच्या याच बिल्डिंगच्या बाजूला जर प्रायव्हेट बिल्डरचं घर घ्यायचं झालं तर ते पंचावन्न लाखांपर्यंत आहे आणि इथे तुम्हाला अठ्ठावीस पॉईंट सत्तर लाखांमध्ये हे घर मिळतं आहे आणि रेडी टू मूव्ह देखील आहेत. चौदा जानेवारी ही नोंदणी करण्यासाठी शेवटची डेडलाईन असणार आहे आणि तुम्हाला यासाठी अनामत रक्कम पंच्याहत्तर हजार रुपये भरावी लागणार आहे. सिडकोच्या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही यासाठी अर्ज करू शकता.